नमस्कार. आज आपण धूलिवंदनाची कथा ऐकूयात. होळी हा हिंदू समाजाकडून साजरा केला जाणारा उत्साही सण आहे. होळीत सर्व वयोगटातील लोक उत्साहाने भाग घेतात. दिवाळीप्रमाणेच होळी देखील वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. होळीच्या दिवशी लोक राग व नकारात्मक ऊर्जा सोडून नव्याने सुरुवात करतात. होळीचे तीन कार्यक्रमांमध्ये विभाजन केले जाते, ते असे: 1. होलिका दहन, 2. धुलिवंदन, 3. रंगपंचमी. होळीच्या दिवशी लाकूड व शेणाच्या गोवऱ्या जाळून होळी केली जाते. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा होळी गरम असते. होळीची राख झालेली असते. या दिवशी फाल्गुन वद्य प्रतिपदा असते. या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. धुलिवंदनास धुळवड, धुलेंडी, धुलंडी, धुरड्डी, धूरखेळ किंवा चैतबदी असेही म्हटले जाते. पूर्वी धुलिवंदन साजरे करण्याची एक पद्धत होती. ती म्हणजे होळी जाळून झाल्यानंतर जी राख मागे उरते ती राख आपल्या शरीराला लावायची. त्यानंतर स्नान करायचे. म्हणजे आपण त्या राखेला म्हणजेच धुळीला वंदन केले. तसेच लोक एकमेकांच्या अंगावर धूळ, चिखल उडवायचे. होळीची राख म्हणजेच धूळ पवित्र असते. तिच्या पुढे आपण नतमस्तक होतो. तसेच पूर्वी घरातील स्त्रिया पाण्याने भरलेला हंडा होळीच्या तप्त राखेवर ठेवायच्या. त्या हंड्यातील गरम पाण्याने लहान मुलांना आंघोळ घातली जायची. त्यामुळे लहान मुलांना येणारा उन्हाळा बाधत नाही अशी समजूत होती. तसेच मोठी माणसे होळीवर पाणी शिंपडून ती राख कपाळावर लावायची, अंगाला फासायची व नंतर स्नान करायची. होळीच्या राखेने त्वचा रोग होत नाहीत असा समज आहे. धुलिवंदनाच्या दिवशी जमिनीला, मातीला नमस्कार करण्याची प्रथा आहे. प्रत्येक प्राणीमात्राचा देह हा पंचमहाभूतांपासून बनलेला असतो. ही पंचमहाभूते आहेत पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश. म्हणजे पृथ्वीपासून सुरुवात व आकाशापर्यंत शेवट असा हा पंचमहाभूतांचा क्रम आहे. या पंचमहाभूतांना आपण सणांच्या मधून आदर व्यक्त करण्याचा एक दिवस म्हणजे धुलिवंदन. या दिवशी पृथ्वीला वंदन केले जाते. त्यानंतर 15 दिवसांनी गुढीपाडव्याच्या दिवशी नववर्षाची आकाशाला भिडणारी गुढी उभारण्याची पद्धत आहे.
होळी व धुलिवंदन हे सामाजिक सण आहेत. सर्व लोक एकत्र येऊन हे सण आनंदाने, उत्साहाने साजरे करतात. धुलिवंदन साजरे करण्यामागील कारणे. 1. त्रेतायुगाच्या प्रारंभामध्ये श्री विष्णूने धुलिवंदन केले होते. याच आठवणीत धुलिवंदन साजरे केले जाते. 2. होळीच्या दिवशी होलिकेचे दहन होते, पण भक्त प्रल्हादाचे प्राण वाचतात, म्हणून होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाला लोक आनंदाने एकमेकांना गळा भेट देतात, मिठाई वाटतात. 3. पुरातन काळी श्रीकृष्ण व राधा यांनी देखील धुलवड खेळल्याचे उल्लेख आहेत. पण हल्ली धुलिवंदनाचे स्वरूप बदलले आहे. हल्ली कोणीच होळीची राख अंगाला लावताना दिसत नाही. आता धुलिवंदनानिमित्त रेन डान्स आयोजित केला जातो. काही ठिकाणी वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. तेथे नाच व काही खेळ ठेवले जातात. रंगीत फुगे, रंगीत पिचकारी व रंगीत पाणी यांचा वापर या धुलिवंदनात हमखास होतो. सफेद रंगाचे कपडे घालून ते अजून रंगीत करून टाकायचे ही एक नवीन संकल्पना धुलिवंदनात दिसून येते. वेगवेगळे खायचे पदार्थ देखील ठेवलेले असतात. तर आजच्या पिढीचे धुलिवंदन असे असते. खरं तर होळी धुलिवंदनाच्या दिवशी रंग खेळणे ही उत्तर भारतीय लोकांची परंपरा, पण आजकाल आपण त्यांच्या परंपरेनुसार वागतो. आपल्याकडे खरं तर रंगपंचमीला रंग खेळतात. असो, कालाय तस्मै नमः. धुलिवंदन साजरे करताना नैसर्गिक रंगांचा वापर करावा. शक्यतो धुलिवंदन कोरड्या रंगानेच करावे. त्यातही गुलाल सर्वात चांगला आहे. उगीचच जबरदस्तीने कोणालाही रंग लावू नये. एखाद्या व्यक्तीला जर रंग आवडत नसेल तर त्याचा मान राखावा आणि त्या व्यक्तीला त्रास देऊन जबरदस्तीने रंग लावू नये. आपल्या त्वचेला इजा करणारे रंग वापरू नयेत. आता लोक देखील सजग होत आहेत, त्यामुळे आता नैसर्गिक रंग देखील उपलब्ध आहेत. जर ते नसतील तर आपण हळद, मुलतानी माती व फुले वापरून धुलिवंदन व रंगपंचमी साजरी करू शकतो. रंगीत पाण्याने भरलेले फुगे जमिनीवर फोडावेत, कोणाच्याही अंगावर फोडू नयेत, त्यामुळे इजा व्हायची शक्यता असते. फुग्यात फक्त रंगीत पाणी भरावे, इतर कोणत्याही वस्तू भरू नयेत, जसे की चिखल. त्याचप्रमाणे पाण्याची नासाडी करू नये. पाण्याचा वापर कमीत कमी प्रमाणात करावा, कारण आज अनेक लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. म्हणून शांतपणे व काळजीपूर्वक धुलिवंदन साजरे करावे.
धुलिवंदनाला नाच गाणी झालीच पाहिजेत असा आग्रह न धरता काहीतरी वेगळे करून पाहावे. काही सामाजिक कार्य करून सर्वांपुढे आदर्श ठेवावा. तुम्ही या दिवशी गरजूंना खायला देऊ शकता, त्यांना पाणी उपलब्ध करून देऊ शकता. रंगावरती खर्च करण्यापेक्षा एखाद्या शाळेतील लहान मुलांना रंगीत खडू किंवा स्केच पेन वगैरे देऊ शकता. असे केले तर तुम्हाला मानसिक समाधान तर लाभेलच, पण असे धुलिवंदन कायम लक्षात राहील. तर असा हा आपला आगळा वेगळा सण आहे धुलिवंदन. आपणा सर्वांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील आठवड्यात एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.